सर्वांना नमस्कार. शंभर दिवस शंभर कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आज मी बासष्टावी कविता सादर करते आणि माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे तुझा अवकाश. तुझ्यावरील कवितेपासून माझ्या तुझ्यावरील कवितेपासून माझ्या दुःख लपवावेसे वाटले. डोळ्यातही अश्रू तुझ्याच व्यथांचे, मी त्यांना आनंदाश्रू म्हटले. प्राणकंठात अडकतो अन अडखळले पायही, तू सोबत नाहीस कळता इथेच फतकल घालावेसे वाटले. चांदण्यांची स्वप्न कधी मी ओंजळ भरून न्याहाळली नाही, चंद्र नसलेल्या नभास मी तुझा अवकाश म्हटले. अमावस्येच्या गर्द रात्रीस तुझ्यासाठीच थोपवावे वाटले, तुझाच कुठे थांग नसता काळोखातच मिटावे वाटले. किती वेळा करू सांग पारायणे कवितेची माझ्या, तुझ्या साऱ्या कविता आता स्वपासून वेगळ्या कराव्या म्हटले. तू सोबत नाहीस तरी नाहीसही भोवती कुठे, तू सोबत नाहीस जरी नाहीसही भवती कुठे, हे सत्य जनांपासून सुद्धा कडेपर्यंत लपवावेसे वाटले. का येथे भेटलाही नाही मनसोक्त रडण्याचाही परवाना मला, का इथे भेटला नाही मनसोक्त रडण्याचा परवाना मला, विना परवानगी आता तरी मनसोक्त रडून घ्यावे म्हटले. विना परवानगी आता तरी मनसोक्त रडून घ्यावे म्हटले.